नमस्कार. आता लावण्या ही साडी नेसून नटून थटून आता अर्णवच्या घरी आलेली असते. अर्णवच्या घरी आलेली असते आणि ती घरात शिरणार तेवढ्यात तिथे तिला ईश्वरी दिसते. ईश्वरी ही आता दारात छानपैकी रांगोळी काढत असते आणि ईश्वरीचं लक्ष आता साडी नेसून आलेल्या लावण्याकडे जातं. आता लावण्याकडे ईश्वरी बघते आणि ईश्वरी बारकाईने बघते आणि तिच्या लक्षात येतं की लावण्याने नेसलेली साडी ही खरी साडी नाही आहे, तर ती शिवलेली साडी आहे, म्हणजे रेडीमेड साडी आहे. ते बघितल्यावर ईश्वरीचा राग अनावर होतो आणि ईश्वरी उठून उभी राहते आणि म्हणते, मी काय म्हणते लावण्य मॅडम, अहो तुम्ही ही जी साडी नेसलीत ना ती खरी खुरी साडी नाही आहे, ती तर एक रेडीमेड साडी आहे, जशी कपडे घालतात त्यातली साडी आहे, होय ना? त्यावर लावण्याचं तोंड एकदम पाहण्यासारखं झालेलं असतं. लावण्या आता ईश्वरीकडे बघत असते. ईश्वरी म्हणते, अहो लावण्या मॅडम, तुला तुम्हाला लाज कशी वाटत नाही? त्या आजी एवढा विश्वास ठेवतात तुमच्यावर आणि त्या विश्वासाचा विश्वासघात करताना तुम्हाला कसं काही वाटत नाही? अहो ह्या आजींच्या जरी काही लक्षात आलं ना की तुम्हाला साडीसुद्धा नेसता येत नाही, तुम्ही साडी न नेसता ती साडी घालण्याची घालून आला आहात, तेव्हा आजींना काय वाटेल याचा तरी विचार करा. असं आता ईश्वरी ही लावण्याला बोलत असते. ईश्वरीचं बोलणं बरोबर असल्यामुळे लावण्या गपचूप सगळं ऐकून घेत असते. आता लावण्याकडे पुढे काही पर्याय नसतो. आता ईश्वरी बरंच काही लावण्याला बोलते आणि लावण्या आता तिथून आतमध्ये आलेली असते. लावण्या आतमध्ये आलेली असते आणि तिला आता वल्लरी मामी भेटलेली असते. आता वल्लरी मामीला लावण्या भेटते, दोघींची भेटाभेट होते. आता दोघींची भेटाभेट झाल्यावर लावण्या म्हणते, मी काय म्हणते मामी, आता समोरूनच लग्नाचा विषय काढलेला आहे, म्हणजे आता लग्न तर होणारच आणि आता लग्न होण्यापासून कोणीच काही रोखू शकत नाही. आता हे ऐकल्यावर आता वल्लरी ही लावण्याकडे बघत राहिलेली असते आणि आता लावण्या म्हणते, आता माझं लग्न नक्कीच होणार आणि ते होणारच. आता तेवढ्यात तिकडनं अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणतो, काय काय बोललीस तू, लग्न? अगं कोणाचं लग्न आहे? आता अर्णवने प्रश्न विचारतात लावण्याच्या तोंडावर पक्के बारा वाजलेले असतात. तेवढ्यात तिकडनं ईश्वरी येते. ईश्वरी म्हणते, अहो अर्णव सर, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? त्यावर अर्णव म्हणतो, बोला मिस इंदोर, काय आहे तुम्हाला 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 नेमकं काय सांगायचं आहे मला? तेवढ्यात आता लावण्या ही ईश्वरीकडे बघत असते आणि ईश्वरीला खुणवत असते, अगं नको सांगू, नको सांगू, माझं सत्य उघड नको करू. आता लावण्या ही खूपच घाबरलेली असते. आता ईश्वरी हे लावण्याचं सत्य उघड करेल की नाही ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.